तर मग वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन आला ऋतिक. छान चेंडू होता, हलकेच करत होते कव्हरच्या दिशेने. दरम्यान छान क्षेत्ररक्षण होतंय, धावबादची संधी आहे पण धावबाद काय होत नाहीये. दरम्यान एक दरम्यान पुढचा चेंडू छान चेंडू होता प्रत्येकाचा. परेश याने हलकेच कडवलेला पॉईंटच्या दिशेने. दरम्यान एक धाव पळून पूर्ण करत स्वतः गोलंदाज क्षेत्ररक्षण करतोय. दरम्यान पुढचा चेंडू छान चेंडू होता, आखूड टप्प्याचा चेंडू छान समाचार घेतलाय. दरम्यान एक धाव पळून पूर्ण, दुसरा धाव जातोय, धावबादची संधी आहे, पाहूया. दोन धावा पळून पूर्ण करतायत. छान. दरम्यान प्रतीक पुढचा चेंडू छान चेंडू, चेंडू हवेत आहे, लॉंग लॉंगच्या दिशेने मारलेला चेंडू पाहूया. एक धाव पळून पूर्ण करतायत. दरम्यान छान क्षेत्ररक्षण होतंय, एकाच धाव. दरम्यान पुढचा चेंडू परेशाला हलकेच चेंडू करत आहेत. दरम्यान छान गोलंदाजी पाहायला मिळते. कोण छान चेंडू आहे, तेवढा छान फटका आहे. दरम्यान एक धाव पळून पूर्ण करतात, छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. नवीन गोलंदाज भरत पंचाच्या डावावर मारा करेल तो. छान फटका आहे. दरम्यान चेंडू होतोय बिनबाद नऊ. दरम्यान भरत याचा पुढचा चेंडू निकेतन आला, निकेतन हलकेच पॉईंटच्या दिशेने कटवतो चेंडू. दरम्यान क्षेत्ररक्षक मिसफील्ड होतोय, त्याचा फायदा घेत आहेत. दोन धावा पळून पूर्ण करतायत. दरम्यान पुढचा चेंडू छान फटका आहे, तेवढं छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तर दुसऱ्या बाजूला धावाची संधी आहे, जोखीम उचलत नाहीयेत. एकेरी दुहेरी धावसंख्येवर भर देत आहेत. आता मात्र चेंडू हवेत आहे, पाहूया चेंडू जातोय.
बंद करून बरे मध्ये.
तेवढे पुढचा चेंडू छान फटका आहे, लॉंगच्या दिशेने मारलेला चेंडू पाहूया. छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, एक धाव पळून पूर्ण करत आहेत. तर पण ते दरम्यान नवीन गोलंदाज होते कुठे पंच साईड डावा मारा करतोय. ते छान फटका आहे, पाहूया. दरम्यान एक धाव पळून पूर्ण करताय, दुसऱ्या धावासाठी धावतोय. क्षेत्ररक्षक मिस होतो, त्याचा फायदा होतो, पण दोन धावा पळून पूर्ण करतायत. आणि फलंदाज पाहूया पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे जाहीर क्षेत्रामध्ये. दरम्यान पुढचा चेंडू छान फटका आहे, पाहूया. चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडू मध्ये आणि चेंडू सीमारेषेबाहेर, षटकार. दरम्यान पुढचा चेंडू छान फटका आहे, एक धाव पळून पूर्ण करतायत. दरम्यान छान क्षेत्ररक्षण होतं, पाहूया धावा. दरम्यान पुढचा चेंडू हलकेच कट होतोय पॉईंटच्या दिशेने एक. पाहूया चेंडू हवेत आहे, झेल होतोय का? चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका. छान फटका लॉंग ऑफच्या दिशेने. पाहूया क्षेत्ररक्षक झेल खाली आहे आणि कोणती चूक करत नाहीये. छान चेंडू होता. चेंडू होता बॅटच्या कडे घेऊन दरम्यान एक धाव पळून पूर्ण करतायत. वैयक्तिक चोवीस या धावसंख्येवरती खेळतोय. त्यामध्ये दोन षटकार मारले. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू जातो लॉंगॉनच्या दिशेने. चेंडू सीमा यांच्याकडून बक्षीस होतोय. सलग तीन षटकार मारले तर हजार रुपयाचं पारितोषिक पाहूया. दरम्यान छान चेंडू होता, हलकेच कट होतोय.
मला पाच
तर क्षेत्ररक्षक मिसफील्ड होतोय. दोन धावा पळून पूर्ण करतायत.
कशावर डायबिटीस.
दरम्यान पुढचा चेंडू छान चेंडू होता, हलकेच कट होता. त्याबद्दल छान गोलंदाजी पाहायला मिळते. एक धाव चेंडू. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने. पाहूया क्षेत्ररक्षक झेलखाली आणि हा दरम्यान नवीन गोल परशुरामचा चेंडू. दरम्यान क्षेत्ररक्षक झेल सोडतोय. दरम्यान परशुरामचा पुढचा चेंडू सामना करतोय सलापील निकेतन.
तुझ्या इथे या दुकानात ठेवणार.
छान फटका आहे. दरम्यान छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दुसऱ्या जरी जातात धावाची संधी आहे. धावबाद. पाहूया या षटकामध्ये किती धावा वसूल करतोय ते. आता मात्र छान फटका आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक मिस होतोय, त्याचा फायदा घेत आहे. दोन धावा पळून पूर्ण करतायत.
किती व्हायला
दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा निकेतनचा छान फटका आहे. पाहूया भरत मिसफील्ड होतोय. दरम्यान दोन धावा पळून पूर्ण करतायत.
संपवायला लागतं ते.
एकेरी दोन त्याला पुन्हा एकदा छान चेंडू. स्कोर विश्राम चेंडू. पाहूया धावाची संधी आहे. दरम्यान पुढचा चेंडू
ठीक आहे, बघ काय म्हणतो शंतनू.
पुन्हा एकदा चेंडू. आता मात्र चेंडू आहे, पाहूया झेल होतो का?
करतो मग.
एक एक.
छान चेंडू होता, तेवढंच छान फटका मारतोय कव्हर दर्शन, तेवढंच छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एक धाव पळून पूर्ण करतायत. दरम्यान छान दरम्यान पुढचा चेंडू पुढे ससाट मारलेला चेंडू होता, तेवढंच पुढचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न होता. दरम्यान चेंडू बॅटची कडे घेऊन जातोय. एक धाव पळून पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. बिनबाद दोन.
छान चेंडू होता, स्लोअर पद्धतीने चेंडू टाकलेला चेंडू पॉईंटच्या दिशेने कट करतोय. दरम्यान एक धाव पूर्ण करतोय. तेवढं छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दरम्यान पुढचा चेंडू पुढे सरसर मारलेला चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने. दरम्यान छान झेल, छान एक सफलता मिळवतोय. दरम्यान पुढचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आहे, पाहूया स्वतः गोलंदाज चेंडू खाली आहे. दरम्यान वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे दुसरा षटक घेऊन आला तो परेश नाटेकर, एक नावाजलेला गोलंदाज तो तालुक्यामधील परेश नाटेकर. दरम्यान पुढचा चेंडू सामना करतो सागर, सलामीर सागर. आता मात्र दरम्यान पुढचा चेंडू छान चेंडू होता, हलकेच करतोय, धावबादची संधी आहे.
आता बसताय ना म्हटलं.
दरम्यान परेशाचा पुढचा चेंडू सामना करतो नवीन फलंदाज संतोष पावे, चेंडू हवेत आहे, जे- स्वतः गोलंदाज झेल खाली आहे आणि झेलबा. सामना करतो परेशाचा, छान गोलंदाजी पाहायला मिळते परेशाच्याकडून.
गाडी आहे घरी पण.
चेंडू दरम्यान पुढचा चेंडू
हे खेळणारे.
परेश नाटेकर छान गोलंदाजी करतोय. आता मात्र छान चेंडू होता, हलकेच करत होतो पॉईंटच्या दिशेने. दरम्यान एक धाव पण पूर्ण करतायत.
आते आते.
वाईट आहे, वाईट आहे.
छा- आता मात्र छान फटका आहे, मिड विकेटच्या दिशेने चेंडू होतोय, षटकार. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा आता मात्र पुन्हा एकदा छान फटका, चेंडू हवेत आहे, पाहूया झेल होतं का?
वाईट आहे, वाईट आहे.
झेल सोडतो. दरम्यान
काय बघताय?
दोन धावा वळून बोलू. पुन्हा एकदा जोरदार अडकवला चेंडू, परेश परेश नाटेकर क्षेत्ररक्षण करतोय, निष्फळ होतोय. दरम्यान एकदा पण पूर्ण करतोय, दुसऱ्या धावसाठी धावतोय आणि धावबादची संधी आहे. दोन धाव. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा छान फटका, पाहूया चेंडू किती धावा मिळतात त्या चेंडूवर. दरम्यान एकदा पळून पूर्ण करतोय, दुसऱ्या धावेसाठी धावा होता आपण नकार देतो. दरम्यान पुढचा चेंडू साखरे संघाला. दरम्यान पुढचा चेंडू नाटेकर छान फटका आहे. दरम्यान एकदा पळून पूर्ण करा, छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, धावबादची संधी आहे.
पाहूया, जोरदार मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत सुद्धा विकेट किपर झेल टिपतोय. दरम्यान परशाचा पुढचा चेंडू सामना पर्यंत डावखुरा फलंदाज. छान फटका आहे, पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, झेल सोडतोय. दरम्यान एक धाव पळून पूर्ण करतायत, दुसऱ्या धावासाठी धावतोय, धावपाची संधी. दरम्यान दोन धाव. दरम्यान डावखुरा ऋतुराज, त्याला पुढचा चेंडू परशाचा. छान चेंडू, ब्लॉक पद्धतीचा चेंडू. दरम्यान फटका येतो, दरम्यान एक धाव पळून पूर्ण करून दुसऱ्या धावेसाठी धावतोय. दोन धावा पळून. परशाचा पुढचा चेंडू सामना करतो डावखुरा फलंदाज ऋतुराज. दरम्यान परशाचा पुढचा चेंडू जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. दरम्यान परशाचा पुढचा चेंडू. छान फलंदाजी करतोय श्रेयश. दरम्यान आता मध्ये चेंडू आहे, पाहूया झेल होतोय का? क्षेत्ररक्षक झेलखाली आहे. आता मात्र कोणती चूक करत नाहीये. झेल छान चेंडू होता. दरम्यान दर्शनाचा पुढचा चेंडू. दरम्यान पुढचा चेंडू
दादा.
आणि बाद. दरम्यान दर्शनाचा पुढचा चेंडू सामना करेल तो धनंजय. पाहूया चेंडू हवेत आहे, झेल होतोय का? झेल काय होत नाहीये. दरम्यान एकदा पळून पूर्ण करतायत, दुसऱ्या धावेसाठी धावतोय. दोन धावा पळून पूर्ण करत औपचारिकता बाकी आहे या सामन्यातील. पाहूया पुन्हा एकदा हलकेच कट होतोय तो धनंजय. दरम्यान एकदा पळून पूर्ण.